स्वागत. आपण जाऊया मॅच कडे. एका बाजूला बलाढ्य दोन्ही सामने मात्र पाहायला मिळतील. एका बाजूला पाहिलं तर सिंधुदुर्ग रणवीर आणि दुसऱ्या बाजूला पाहिलं तर लोहगड. दोन्ही संघांमध्ये एका बाजूला पाहिलं तर आयकॉन प्लेअर म्हणून रोहन महाडिक गोलंदाजी मार्कवर सज्ज, त्याला मात्र सामना करेल फलंदाजीतून अंकित. दोन्ही संघ देखील आजच्या दिवसातील मापतदार संघ आहेत. गोलंदाजी मार्कवर सज्ज आयकॉन प्लेअर रोश रोहन रोशन. पहिला चेंडू स्ट्रेट ड्राईव्ह खेळण्याचा प्रयत्न, सीमारेषेकडे जातोय, वन बाउन्स चौकार अंकितच्या बॅट मधून. पहिल्या चेंडूवरती घणाघाती घाव घातलाय, जातोय सीमारेषे बाहेर, येतोय चौकार. डीजे
धन्यवाद. आपल्या विनंतीला मान देऊन नेरुळगावचे सु सुपुत्र तसेच समाजसेवक सुनीलजी लटके हे इथे उपस्थित झाले. त्यांच्या आमच्या असोसिएशनचे खजिनदार श्री संजय दिवेकर सत्कार करतील.
पंचांचा मात्र निर्णय येतोय अतिरिक्त धाव वाईटच्या स्वरूपामध्ये. थोडस रो रोहनने बाउन्स करण्याचा प्रयत्न केला पण मात्र पिचच्या बाहेर चेंडू जातोय. अगदी वाईटची स्वरूपा रूपामध्ये अवांतर होते धाव आणि एका धावेबरोबर स्कोरबोर्ड मात्र पुढे सरसावतोय. धावसंख्या मात्र होते एक चेंडू पाच धावा.
तसेच संतोष लाड यांचा सुद्धा इथे सत्कार करायचा आहे. मी विनंती करतो सचिन भाऊ यांना विनंती करतो त्यांनी सत्कार करायचा आहे. फोटोग्राफर तसेच संजय साहेब लटके यांचा सुद्धा इथे सत्कार मी आयपन दिवेकरांना विनंती करतो, सॉरी सचिन भाऊला विनंती करतो त्यांना द्यायचं आहे. बस, धन्यवाद. सामने सुरू ठेवा.
धन्यवाद. मान्यवरांचं मात्र यशस्वी सन्मान झालाय. बहुमूल्य वेळ काढून आपण या स्पर्धेसाठी दाखल झालात. रोहनने मात्र कमबॅक केलंय गोलंदाजीतून, ज्याने मात्र चौकार लगावला गेला त्याचाच विकेट मात्र आपल्या हातून शिकार केलाय. झेल मात्र महत्वपूर्ण घेतली. आता मात्र अंकीची जागा भरून काढण्यासाठी नवीन फलंदाज मात्र मैदानामध्ये दाखल होतोय तो अक्षय वाजे. नॉन स्ट्राईकला देखील आहे तो म्हणजे शूरवीर सँडी.
त्याला मात्र स्ट्राईक घेण्याची आवश्यकता आहे. पहिल्या सामन्यामध्ये चांगली कामगिरी केली होती. रोहन मात्र चांगली गोलंदाजी पाहायला मिळतंय. हो हो खोलवर टप्प्याची गोलंदाजी टाकतोय, अगदी स्थिरावला जातोय चेंडू पिचवरतीच, अगदी निर्धाव चेंडूची सांगता होते आणि महत्वपूर्ण गोलंदाजी करतोय. अक्कीला मात्र चांगली साथ देतोय. आयकॉन प्लेअरने तब्बल सहासष्ट हजार पॉईंट याच्यावर खरेदी खर्च केले होते आणि त्या सहासष्ट हजार पॉईंट खर्च केल्याच्या नंतर तसेच निगडी गौलवाडी या गावचे सुपुत्र उद्योजक देखील, नामांकित समाजसेवक देखील आहेत सन्माननीय आदरणीय नामदेव शेठ साबळे साहेबांचं इथे आगमन होतंय. त्यांचं देखील मनपूर्वक असोसिएशनच्या माध्यमातून मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. त्यांना विनंती करतो की आपण देखील स्टेजवरती विराजमान व्हायचंय. रोहनचा इतका स्पीड आहे ना, रोहनला मोठे फटके खेळणं सहजासहजी शक्य नाही आहे. याच गोलंदाजावरती कमीत कमी एका चेंडूवरती एक दोन धावा कशा येतील ये येच हेच मात्र प्रयत्न करावे लागतील ते अगदी स्ट्राईकला असलेला अक्षय वाजेला. खोलवर टप्प्याची गोलंदाजी, मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न केला होता पण थोडीशी चुकी होते क्षेत्ररक्षकाकडून. अगदी दुसऱ्या धावेचा प्रयत्न असेल पण तू चल मया या याच्यामध्ये काय होतोय समीकरण, मात्र माघारी परतावा लागतोय तो अक्षय वाजेना. बॅक टू पॅव्हलियन, मोठा हादरा बसतोय तो दुसरा, मानावं लागेल या क्षेत्ररक्षक डीजे
Rohidas, Rohidas.
Thank you thank you D J. सामनावीर यांना आपले पाहुणे लटके साहेब यांच्या हस्ते सन्मान होतो.
Tried everything for dark spots except for what actually works.
सुनीलजी Latke
Introducing Nivea Luminous Even Glow Day Cream, S P F fifty और Thiamidol के साथ, जो है विटामिन सी से साठ गुना ज्यादा असरदार।
सामनावीर पुरस्कार या मॅचला
सुरेंद्र मात्र सामनावीराचा पुरस्कार जातोय.
Starts working from day one. Get ready for even glowing skin with Luminous Even Glow Day Cream.
मान्यवरांच्या शुभ हस्ते सामनावीराचा पुरस्कार जातोय. मला वाटतं शेवटचा चेंडू बाकी असेल. सँडी स्ट्राईक एंडला चांगलं लेग साईडला खेळण्याचा प्रयत्न, कदाचित एकच धावेची अपेक्षा असेल. दुसऱ्या धावेचा मात्र प्रयत्न होतोय, थोडंसं गचाळ क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं आणि आता मात्र एक ओव्हरच्या समाप्तीनंतर संघाची मात्र धाव संख्या होते ती.
अहो दोन वर्ष पोरी बघण्यात घालवली. बघायचंय बघायचंय तुम्हाला.
सन्माननीय आदरणीय नामदेव शेठ साबळे साहेबांचं इथे आगमन होतंय, त्यांना विनंती करतो आयोजकांच्या वतीने आपलं देखील आमंत्रित केलं जात आहे. निमंत्रणाला मान देऊन आम्हाला विनंती करतो आपणास की आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे. लाख मुलाचं सहकार्य या आपण देखील या लिंकला केलं. आता मात्र दुसरं षटक हाताळण्यासाठी एका बाजूला पाहिलं तर अगदी व्यास गावाला बिलॉन करणारा खेळाडू म्हणजे मुकेश आहे, दुसऱ्या बाजूला धनगर महिला संघाला बिलॉन करणारा खेळाडू आहे तो म्हणजे फलंदाजी करतोय तो रोहन. थोडंसं मी विनंती करतो जास्त टीम मीटिंग करू नका मुकेश, थोडंसं सहकार्य करायचं. Okay thank you.
सिंधुदुर्ग या संघाकडून मात्र दोन विकेट गमावल्याच्या नंतर आता खांद्यावरती मोठ्या जबाबदारी आहेत, त्या म्हणजेच अगदी रोहनच्या आणि सँडीच्या खांद्यावरती जबाबदारी. मुकेश मात्र गोलंदाजी आमंत्रित केलं. ऑफ साईडला खेळण्याचा प्रयत्न यशस्वी देखील. एक धाव मिळते, एक धावेवरती समाधान मानतात. स्कोअरबोर्ड मात्र पुढे सरसावतोय. धाव संख्या मात्र होती ती नऊ. नऊ आकडा म्हटल्याच्या नंतर सँडीबाईंना देखील माहिती आहे करण अंबालाचा जर्सी क्रमांक आहे I S P L मध्ये त्याला तब्बल सत्तावीस लाखाची बोली लागली गेली. म्हणजे आपल्याला माफक असं टार्गेट ठेवावे लागेल. विस्फोटक फलंदाज मधून कुडतरी गौलवाडीला बिलॉंग करणारा खेळाडू आहेत. खोलवर टप्प्याची यार्करची गोलंदाजी, चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. पाहूया काय समीकरण होतंय. कॉल थोडंसं चुकलं गेलं आणि माघारी परतावं लागतंय ते रोहन यांना. बॅक टू पॅव्हिलियन डीजे गमावले गेलेत बॅक टू बॅक. अगदी वर्चस्व करतोय मुकेश देखील गोलंदाजीतून. नवीन फलंदाज मात्र मैदानामध्ये दाखल होतो तो संकेत. मुकेशच्या गोलंदाजीला मात्र अनुभव चांगला आहे. क्षेत्ररक्षण देखील अचूक केलंय. विकेट देखील घेण्याकरिता रनआउटच्या स्वरूपामध्ये पॉईंटच्या दिशेमध्ये खेळण्याचा प्रयत्न केलाय. चेंडू मात्र येतोय सीमारेषे, चौकार वन बाउन्स सीमारेषे पार. प्रमुख पाहुण्यांचं स्वागत केलंय ते चौकार आणि डीजे. हार्दिक हार्दिक स्वागत. बहुमूल्य वेळ काढून तुम्ही या स्पर्धेसाठी दाखल झालात. तसेच सन्माननीय आदरणीय गणेशजी दिवेकर साहेब निगडीगावचे सुपुत्र आहेत, त्यांचं देखील मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. तसेच नागेजी साबळे साहेबांचं देखील आगमन होते, त्यांचं देखील असोसिएशनच्या माध्यमातून या लीगसाठी बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल तुमचं देखील मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
Papa, where is the Christmas magic?
जाऊया आपण मैदानाकडे. तसेच प्रवेश साबळे साहेब देखील इथे आगमन सोहळा झाले, त्यांचं देखील मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
Magic!
या लीगसाठी आपल्या समाजासाठी बहुमूल्य सहकार्य केलं तर त्याबद्दल देखील आपलं मनपूर्वक आभार मानतो.
Britannia cake. It's truly magical.
थोडंसं मॅचकडे आपण जाऊया. प्रमुख पाहुण्यांची अनेक उपस्थिती लाभते, हेच आमचं भाग्य आहे. अगदी दुसरा षटक प्रगतीपथावर असताना चार चेंडू हाताळले गेलेले आहेत. आतापर्यंत तब्बल धावसंख्या होते ती चौदा. पहिल्या षटकामध्ये अगदी आठ धावा खर्ची केले गेलेल्या. चार चेंडू महत्वपूर्ण हाताळले ते मुकेशने. आता मात्र स्ट्राईक येऊ ठेवलाय तो सँडी दिवेकर. ऑफसाईडला खेळण्याचा कव्हरच्या दिशेने प्रयत्न यशस्वी देखील.
एक धाव संख्या मिळते आणि एकेरी बरोबर स्कोरबोर्ड मात्र पुढे सरसावतोय. धाव संख्या मात्र होते ती पंधरा. मुकेश मात्र प्रत्येक चेंडूवरती अगदी चौकार लागवल्यानंतर दुसऱ्या चेंडूवरती कमबॅक केलं, एक धाव मिळाली. दुसरी पाचव्या चेंडूवरती देखील एक धाव. आता मात्र शेवटचा चेंडू आहे. स्लोअरची गोलंदाजी, थोडीशी फसवी गोलंदाजी केली आणि निर्धाव चेंडू मात्र विसावला जातोय. चेंडू किपरच्या हातामध्ये. दोन ओव्हरच्या समाप्तीनंतर तीन बाद. धाव संख्या मात्र होते ती अगदी सिंधुदुर्ग या संघाची पंधरा. सागर खेडेकर साहेबांना होतंय की मध्यंतरी साहेबा मान्यवरांचं यशोचित सन्मान करून घ्यायचं आपण. गोलंदाजी मार्कवर सज्ज होते तो ऋषित सँडियाना. ऑफसाईडला खेळण्याचा प्रयत्न यशस्वी, सॉरी अगदी एक धाव मिळते. एकेरी धावेबरोबर स्कोरबोर्ड मात्र पुढे सरसावतोय. स्कोरमध्ये बदल होते. धाव संख्या मात्र होते ती सोळा. तिसरा षटक प्रगतीपथावर आहे. पहिला चेंडू मात्र फेकला जातोय. अजून देखील अकरा चेंडूंचा मात्र सामना चालू आहे. पहिली इनिंग चालू आहे. थोडंसं स्पीडअप घ्यायचं आहे मित्रांनो.
तीन लागतील ना दादा? अजून एक लागेल.
ऋषित गोलंदाजी मार्कवर सज्ज. खोलवर टप्प्याची गोलंदाजी, फलंदाजाला मात्र स्तब्ध ठेवलंय ते संकेतला. ऋषित मात्र वर्चस्व करतोय गोलंदाजीतून. हार्ड हिटर फलंदाजाला मात्र स्तब्ध ठेवण्याचा कारनामा घेतोय. युवा स्टार गोलंदाज आहे. या आजच्या लीगमध्ये पाहिलं गेल्या दोन दिवसामध्ये आज दुसरा दिवस आहे. पहिल्या दिवसामध्ये देखील वर्चस्व करत युवा गोलंदाजाने. आज देखील युवा गोलंदाज भारी पडतात या अनुभवी फलंदाजांना. अगदी एक गाडी देखील येते, त्या गाडीला विनंती करतो मालकाला की आपण थोडंसं पुढे घ्यायचं आहे. गोलंदाजी मार्कवर सज्ज ऋषित, त्यांना मात्र सामना करतायत संकेत. बॅक टू बॅक दुसरा चेंडू देखील निर्धाव चेंडू, पण थोडंसं स्टंप आउट होत आहेत. Back to pavilion Sanket. D J.
पुढील होणारा सामना असेल तो पन्हाळा स्ट्रायकर आणि सिंहगड या दोन्ही संघाच्या कर्णधारांनी मात्र नाणेफेकीसाठी राहायचं आहे. पन्हाळा आणि सिंहगड या दोन्ही संघांना विनंती करतो पुढील नाणेफेकीचा कॉल करतील, मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण करायचं आहे. आता मात्र स्ट्राईक एंडला येऊन ठेवतोय तो पियुष. पियुषच्या खांद्यावरती मोठी जबाबदारी आहे. ऋषी मात्र चांगली गोलंदाजीमध्ये आखूड टप्प्याचा चेंडू मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न करत होता, पण मात्र मोठा हादरा बसला जातोय. बॅक टू पॅव्हेलियन जावं लागेल ते कदाचित सँडी दिवेकर यांना थोडस नाराज असतील, थोडी निराशाजनक परिस्थिती असेल. सँडी दिवेकर यांना मात्र हा रन घेण्याचा सुवर्ण संधी होती, पण तरी मात्र गमावतायत आणि back to pavilion Sandy Divekar. सोहळ्याकडे मी दादांना विनंती करतो की आपण याच्यात सन्मान करून घ्यावं.
निगडी गवळवाडीचे समाजसेवक सन्माननीय नामदेव शेठ साबळे इथे वेळ काढून आपल्या इथे उपस्थित झालेत. त्यांचा सत्कार आमच्या असोसिएशनचे अध्यक्ष अजिंक्य कासार हे करतील. मी साहेबांना विनंती करतो, साहेब दोन मिनिटं खाली यायचे. आता आलेला माहीत करून साबळे साहेब सहसा कुठे जात नाहीत, पण आमच्या दिवेकर साहेबांच्या विनंतीला मान देऊन त्यांनी इथे वेळात वेळ काढून इथे उपस्थित दाखवले, त्याबद्दल त्यांचे आमच्या संपूर्ण असोसिएशनतर्फे धन्यवाद. फोटोग्राफर
सागर दादा एक मिनिट. मीरा भाईंदर गवळी समाज संघटनेचे काही पदाधिकारी इथे उपस्थित राहिले, ते विजयजी काते पत्रकार साहेब असतील, त्यांना विनंती करतो की आपण मुख्य व्यासपीठाकडे यायचं आहे. सागर दादा घ्या.
घेऊ दादा, घेऊ घ्या ना.
तसेच भरतजी रिकामे साहेब देखील आहेत, त्यांना देखील विनंती करतो की आपण मुख्य व्यासपीठाकडे यायचं आहे. मीरा भाईंदर गवळी समाज संघटनेचे अनेक पदाधिकारी आहेत, त्यांना सर्वांनाच विनंती करतो इतकं बहुमूल्य वेळ काढून आपण या स्पर्धेसाठी दाखल झालात तरी आपण मुख्य व्यासपीठाकडे यायचं आहे, स्थानापन्न व्हायचं आहे.
तसेच मी विनंती करतो नागेशजी साबळे यांना सुद्धा विनंती करतो, त्यांनी सुद्धा सत्कारासाठी खाली यायचं आहे. त्यांचा सत्कार आमच्या असोसिएशनचे सदस्य श्री सचिनजी करतील. आमच्या असोसिएशनला सहकार्य केल्याबद्दल आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार.
तसेच मी गणेशजी दिवेकर साहेबांना सुद्धा विनंती करतो, त्यांनी सुद्धा इकडे यायचं आहे. त्यांचा सत्कार आमच्या असोसिएशनचे सदस्य रोहनजी करतील.
हॅलो दिशा सर, टॉस नाही उडवले. पन्हाळा स्ट्रायकर्स आणि सिंहगड याच्यामध्ये नाणेफेक होईल. मी विनंती करतो दोन्ही कर्णधारांना की आपण नाणेफेकीसाठी मात्र यायचं आहे.
सर्व मान्यवरांचे आभार. साहेब, पुढ पुढचा कॉल करा.
अ, दोन्ही अ, दोन्ही संघाच्या कर्णधाराला विनंती आहे, प्लीज आपण प्रेझेंटेशन बॉक्समध्ये टॉससाठी या. पन्हाळा स्ट्रायकर्स आणि Sinhagad Warriors, both captain please reporting for the toss. दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती, आपण टॉससाठी रिपोर्टिंग करा.
नामदेव सावळे साहेबांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते मात्र स्टेजच्या समोर आपण नाणेफेक करायची आहे. अगदी उद्योग दोन्ही कर्णधार दोन्ही कर्णधारांना देखील विनंती करतो की आपण नाणेफेकीसाठी यायचं आहे मुख्य व्यासपीठाकडे. पन्हाळा आणि सिंहगड या दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती करतो क्विक पास काही मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण मात्र नाणेफेक करणार आहोत. जाऊया मैदानाकडे. गोलंदाजी मार्कवर असेल तो रोहन. अगदी तब्बल बनवायचे आहेत त्या लोहगड या संघाला. पन्हाळा आणि सिंहगड. सिंहगड या संघाच्या कर्णधारांना विनंती करतो की आपण नाणेफेकी मुख्य व्यासपीठाकडे यायचं आहे. गोलंदाजी मार्कवर सज्ज अगदी रोहन बिरवटकर. स्ट्राईक एंडला फलंदाजी करेल तो रोश रोहन महाडिक आणि नॉन स्ट्राईकला असेल तो मुकेश. तब्बल सहासष्ट हजार पॉईंट लावून त्याला मात्र बोली लागली गेली होती. फुल टॉस मिळाला त्याचा मात्र हाफ टॅकरचा चेंडू भिरकावून देतोय फुल टॉस, म्हणजेच लॉलीपॉप जातोय सीमारेषेकडे, येतोय खणखणीत. पाहूया पंच मात्र गोलंदाला दंडित करतायत, धावा मात्र मिळतायत. सर चौकार आहे की षटकार?
अगदी धावा जातोय, चौकार जातोय. लोएस्ट स्कोअर पाहायला मिळतंय या सामन्यांमध्ये आणि मात्र रोशन मात्र चांगलं फलंदाजी. गाव टप्प्याचा चेंडू लेग साईडला मोठा फटका खेळण्याच्या प्रयत्नात अचूक क्षेत्ररक्षण केलं जात आहे. एक धावेवरती समाधान मानतोय. एका धावेबरोबर स्कोरबोर्ड मात्र पुढे सरसावतोय. धाव संख्या मात्र होते ती सहा. रोहन महाडिकनाथ मोठे फटके खेळण्यामध्ये माहीर आहे. आता मात्र स्ट्राईक एंडला येऊन ठेपतोय तो. नॉन स्ट्राईकला उभा असणारा खेळाडू तो म्हणजे मुकेश. गोलंदाजीतून सामना करेल त्याला तो रोहन बिरवाटकर. मोठा प्रहार केलाय सीमारेषेकडे चेंडू. बिग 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 षटकार.
का मम्मीला तू बनतो माझी सासू तुझी मदर माझी.
Thank you D C. अगदी मुकेशने मात्र षटकार लगावल्याच्या नंतर संघ मालक अक्कीच्या सर्व खेळाडूंना विनंती करतो की आपण डगआउट मध्ये व्हायचं आहे. चांगला समाचार घेतोय मुकेश. मुकेशचा मात्र दडपण येतोय या गोलंदाजावरती, तो म्हणजे रोहन बिरवटकर वरती. धाव संख्या मात्र होती ती तेरा. मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न करत होता, कदाचित तू चल मग नाही. चांगलं माघारी परतवलंय मुकेशने, चांगलं कॉल दिलं ते रोहनला आणि माघारी परतवलंय. अगदी रोहनच्या देखील बिरवाडकरच्या गोलंदाजीचा मात्र समाचार घेत आहेत. याच्या अगोदरचा सामना झाला त्याच्यामध्ये सामनावीराचा पुरस्कार देखील त्याला मिळाला होता, पण मुकेश मात्र भारी पडतोय आपल्या फलंदाजीतून. ऑफ साईडला खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षण मात्र झेलच्या खाली जातोय पण नाही, थोडंसं झेल धरणीला दान होतोय आणि एकेरीचं दुहेरीमध्ये रूपांतर करतात. स्कोरवर मात्र पुढे सरसावतोय. धावसंख्या मात्र होते ती पंधरा. कंपल्सरी मात्र आपल्याला बनवायच्या आहेत त्या अठरा आणि विजयासाठी मात्र आवश्यकता असतील ते तीन धावांची. आजच्या स्पर्धेमध्ये जर पाहिलं तर लोएस्ट स्कोर पाहायला मिळतंय आणि पहिल्या षटकामध्ये संपवण्याचा, मॅच संपवण्याचा जर मानस असेल आणि मात्र या चौकाराबरोबर अगदी विजयी संघ होतोय तो लोहगड संघ. लोएस्ट स्कोर अगदी एका षटकामध्ये संपवून टाकलाय. अगदी अभिनंदन या संघाचं सलामीवीर जोडीनेच. आणि एक बुलंद आवाज आपण देखील पुढील समालोचन ऐकणार आहात ते म्हणजेच गुरुवर्य दिशांजी कातोडे सरांचं. धन्यवाद. हॅलो.